सोलापुरातील डब्ल्यू I टीच्या दुसऱ्या वर्षातील विद्यार्थ्यांनी जागतिक यश प्राप्त केलं असून अव्युक्तम स्टार्टअपला आंतरराष्ट्रीय कृषी हॅकॅथॉनमध्ये पंचवीस लाखांचं पारितोषिक प्रदान करण्यात आलं.
वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अर्थात डब्ल्यू आय टी सोलापूरच्या दुसऱ्या वर्षातील चार विद्यार्थ्यांनी अव्युक्तम इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड या नावानं स्टार्टअप स्थापन करून इंटरनॅशनल पुणे ॲग्री हॅकेथॉन दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस लाखांचं प्रथम पारितोषिक पटकावलं आहे. त्यांनी पर्यावरणपूरक कीटकनाशक फवारणीसाठी स्मार्ट पेस्टिसाईड स्प्रेयर तयार केलं असून या यंत्राद्वारे शेतकऱ्यांचा खर्च कमी होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होणार नाही. या स्पर्धेत निवडलं जाणारं डब्ल्यू आय टी हे राज्यातील एकमेव अभियांत्रिकी महाविद्यालय होतं. महाराष्ट्र शासन, कृषी विभाग आणि महाराष्ट्र इनोव्हेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा पुण्यात एक ते तीन जून दरम्यान झाली. शंभरहून अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संघांना मागे टाकून या विद्यार्थ्यांनी हे यश संपादित केलं.
माझं नाव ओमकार बालाजी आवडे आहे. मी नांदेडचा विद्यार्थी नांदेडचा राहणार आहे आणि इथं शिकायला आलो आहे. आमचा प्रोजेक्ट म्हणजे स्मार्ट पेस्टिसाईड स्प्रेअर. हे आम्ही सध्या प्रोटोटाईप लेवलला बनवलं आहे आणि पुढच्या ऑन फील्ड मॉडेलसाठी आम्ही फंडिंगसाठी गेलेलो, त्या त्या ह्याच्यात आम्हाला पारितोषिक मिळालं.
माझं नाव रितेश गणपती सविता पाटील आणि जसं तुम्ही ऐकलेलं आहात की आम्ही आमचा प्रवास जो आहे हा एस आय एचपासून चालू केलेला आहे. तिथून पुढे एस आय एच जिंकल्यावर आम्ही पुण्यात Techathon two point O A I S S M S कॉलेजनी जो आयोजित केला होता, तिथेही आम्ही आम्हाला प्राईज भेटलेला आहे. तिथून पुढे मग पंढरपूर स्वेरी कॉलेजमध्ये सुद्धा आम्ही जिंकलेलो आहोत आणि तिथून पुढे ह्या इंटरनॅशनल लेवलला आम्ही सिलेक्ट झालो होतो. सिलेक्ट झाल्यावर एक ते तीन जूनमध्ये जो काही हॅकेथॉन होता, तिथेसुद्धा आम्ही आमची आयडिया, आमचं प्रोटोटाईप पिच केल्यावर तिथेसुद्धा आम्हाला पंचवीस लाखांची ही निधी प्राप्त झालेली आहे.
माझं नाव ऋग्वेदी गणपती पाटील आहे आणि अ, जसं हा म्हणाला, आम्ही टेकॅथॉनमध्ये जिंकलो होतो आणि तिथे आम्हाला एक लाखाचं बक्षीस मिळालं होतं. आम्ही ते बक्षीस अ, जे आहे ते कंपनी इन्कॉर्पोरेशनमध्ये वापरलेलं आहे. आम्ही आमची कंपनी इन्कॉर्पोरेट केली आहे अव्युक्तम इनोव्हेशन्स प्रायव्हेट लिमिटेड आणि त्या कंपनीच्या इन्कॉर्पोरेशननंतर आम्हाला प्रत्येक कॉम्पिटिशन्समध्ये काही ना काही प्लस पॉईंट्स मिळत आहेत की आम्ही आता एक लीगल एंटिटी आहोत आणि ते कंपनी इन्कॉर्पोरेशन खरंच एक खूप म- मोठी गोष्ट होती आमच्यासाठी. आणि आता जेव्हा आम्ही ॲग्री हॅकेथॉनला गेलो, तिथे पण आम्ही आमच्या कंपनीला रिप्रेझेंट केलं आणि आमच्या कॉलेजलासुद्धा. आणि कंपनी रिप्रेझेंट केल्यामुळे आम्ही अ, कुठे ना कुठे आम्हाला त्याचा फायदाच झालेला आहे. आणि ह्या जिंकलेल्या बक्षिसामधून आम्ही आता फायनल प्रॉडक्ट त- तयार करण्याच्या अ, अ, विचारात आहोत आणि
अ, म्हणजे माझं नाव वरुण श्रीकांत तोरणाल आहे. अ, आमचं प्रोडक्ट बेसिकली ह्युमन एफर्ट्स कमी करण्यासाठी. आजकाल फार्मिंगमध्ये बघत असाल की लेबर्स भेटत नाही, शॉर्टेज खूप आहे, अ, भेटत असेल तर वेजेस खूप आहे. तर ह्या स हेल्थ इश्यूज सगळ्यात मोठं इम्पॉर्टंट, एन्व्हायरमेंटल इश्यूज, ह्या सगळ्या गोष्टींना टॅकल करण्यासाठी आम्ही ह्या अ, काय म्हणतात, इनोव्हेशन क्रिएट केलं आहे, ज्याच्यानी ह्युमन इंटरफरन्स कमी होतं आहे. स्मार्ट आणि इनोव्हेशन ॲग्रिकल्चर ह्या फील्डमध्ये I O टीचं आम्ही इंट्रोडक्शन करतो आहे. तर अ, त्याच्यावर आमचं मेनली फोकस करतो. अ, आम्ही ह्याच्यात खूप काही काही अजून अ, विचार करून ठेवलेला आहे. बॅक एंडमध्ये आमचं वर्कही चालू आहे. ए आयचा वापर करता कसं बेनिफिट्स होऊ शकतात ॲग्रिकल्चर फील्डमध्ये, ह्याचं पूर्णपूर आम्ही फोकस करतो आहे. आतापर्यंत जे मॉडेल कॅल्क्युलेट केलं आहे ते नियर बाय फोर लॅक्सचं आमचं एस्टिमेटेड आहे. बल्क प्रोडक्शनमध्ये त्याचं ऑब्व्हियसली रिड्यूस होत जाणार. इवन आम्ही फोकस करतो की ह्या बॉट आमच्या वि- अ, काय म्हणतात, इनोव्हेशनला सबसिडी ग्रँट व्हाय, ज्याच्यानी फार्मर्सला अजून बेनिफिशियल होईल.
या यशाच्या पार्श्वभूमीवर वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी आणि समस्त विश्वस्त प्राचार्य डॉक्टर विजय आठवले, इलेक्ट्रॉनिक्स आणि संगणक अभियांत्रिकी शाखा प्रमुख डॉक्टर सचिन गेंगजे यांच्या नेतृत्वाखाली ही वाटचाल सुरू आहे. या यशामागे प्राध्यापिका दीपाली वाडकर, प्राध्यापक वैभव कुलकर्णी, दिलीप माळी यांचं मार्गदर्शन लाभलं.
तर त्याच्या तो रिमोट कंट्रोल्ड असावा, त्याच्यावरती ड्रायव्हर नसावा. तर तो प्रॉब्लेम त्यांनी असं का सांगितला, तर आता सगळ्यात मेजर त्यांचा जो प्रॉब्लेम आहे तो लेबर डिफिशियन्सी आहे. ॲक्च्युली हे जे तीस किंवा चाळीस एकर किंवा वीस एकर असे जे द्राक्षबाग आहेत त्यांच्या फील्डमध्ये, तर तिथे हे लेबर अवेलेबल होत नाही. आणि त्यांची शेती अशी आहे की क्लायमेट चेंज झालं की इमिडिएटली त्यांना हे स्प्रेइंग आणि हे करावं लागतं. तर त्यावेळेला तो स्किल लेबर जो ट्रॅक्टर यूज करतो तो लेबर अवेलेबलच होतो असं नाही. त्यावेळेला स्वतः तो शेतकरी तिथे जातो, कधीही टाईम असू दे किंवा ते रात्रीचं पण टाईम असू शकतो, तर तो ते ऑपरेट करतो. मग याच्यात मेन प्रॉब्लेम असा आहे की त्या स्वतः शेतकऱ्याचा हेल्थ इश्यू आहे. की माझ्याच घरचं हे उदाहरण आहे की माझ्या वडिलांचं ते एक वर्षापूर्वी बायपास झालं, पण आता सहा ते सात महिन्यातच त्यांनी ते ऑपरेट करायला सुरू केलं, कारण तसे स्किल लेबर त्यांना अवेलेबल होत नाहीत आणि समोर आलेलं पीक वाया गेलेलं त्यांना ते बघवत नाही आहे.
जसं आपण जाणता की आंतरराष्ट्रीय स्तरावरची ही जागतिक लेवलची पुणे ॲग्री हॅकॅथॉन एक ते तीन जूनच्या दरम्यान पुणे इथं आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या सोलापूरच्या आमच्या विद्यार्थ्यांना, जे की आत्ता सध्या द्वितीय वर्षात शिक्षण घेत आहेत, त्यांच्या स्टार्टअपला प्रथम पारितोषिक मिळालं आहे आणि प्रथम पारितोषिक पंचवीस लाखांचं आहे, जे की आमच्या पूर्ण वालचंद शिक्षण समूहासाठी एक भूषणावं अशी गोष्ट आहे. आणि निश्चितपणे हे निर्विवाद यश जे मिळवलं आहे ते त्यांच्या इनोव्हेशनमध्ये आहे. इनोव्हेशन जे आहे ते स्मार्ट पेस्टिसाइड स्प्रेअर असा आहे, म्हणजे मानवविरहित कीटकनाशक फवारणी यंत्र या विद्यार्थ्यांनी आयोजित केलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्यांच्या मार्फत याचं डेव्हलपमेंट सुरू झालं आहे. त्यासाठी पुणे ॲग्री हॅकॅथॉनमध्ये यांचं इव्हॅल्युएशन झालं आणि त्या इव्हॅल्युएशनमध्ये पहिला जो ट्रांच आहे, म्हणजे जी पहिली रक्कम आहे बारा लाख पन्नास हजाराची, ती त्यांना प्राप्त झाली आहे आणि उरलेली जी रक्कम आहे ते फुल फ्लेज वर्किंग मॉडेल ज्यावेळेस फील्डवर डेमॉन्स्ट्रेट करू त्यावेळेस उरलेलं बारा लाख पन्नास हजार आपल्याला मिळणार आहे. असं एकूण पंचवीस लाखाचं हे बक्षीस आहे की जे या विद्यार्थ्यांना द्वितीय वर्षामध्येच मिळालं आहे. आणि त्यासाठी दीपाली वाडकर मॅडम, मी आणि ही सर्व विद्यार्थ्यांची टीम, ज्याच्यामध्ये वरुण आहे, ओंकार आहे, रितेश आहे, ऋग्वेदी आहे, या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातून हा एवढा मोठा मानाचा तुरा आम्हाला प्राप्त झाला आहे.
या परिषदेत वालचंद शिक्षण समूहाचे विश्वस्त पृथ्वीराज गांधी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे अधिसभा सदस्य तथा वालचंदचे विश्वस्त वैभव गांधी, डब्ल्यू आय टी सर्व विद्याशाखांचे प्रमुख प्राध्यापक, जनसंपर्क अधिकारी सुधीर जोगीपेटकर यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.